चालू राहू दे.
बोला
सर, जयकांत उकरेचे अटक वॉरंट काढा, मी त्याला पकडायला जाणार आहे, ठोकतो त्याला.
बोला. अहो कोण तर विचारणार असते आम्हाला वर. अगं त्यांनी आमची ठोकल्यावर.
अहो ते आमच्या रोज चपल्यावर बोट चोरून नेतोय, माझी न- न- पगार सगळं त्यात बुटा आणण्यात चालला. रोज येतोय पोलीस स्टेशन मधलं बोट उचलतोय आणि घेऊन जातोय.
बरोबर आहे, परंतु आम्हाला कोण तर विचारणार आहेत ना वर.
तुम्ही ऑर्डर काढा फक्त, त्याला उद्याचा दिवसच बघू देत नाही. तुम्ही ऑर्डर काढा फक्त, त्या- त्याला उचलून आणतो, पोलीस स्टेशनमध्ये टाकतो.
काय करायचं मग?
टाका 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 टाका, ऑर्डर ऑर्डर काढा, ऑर्डर काढा, सही द्या, सही द्या.
या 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 साहेब या.
काय डाय अ, डोईफोडे काय चाललंय?
बोला की साहेब.
हा काय लय तुमचा ती लय सिंगम लय आवाज करायला लागलाय.
ए ये रे इकडे बघ साहेब काय म्हणते ते.
हा त्याचा लय कालवा चालू आहे. लय स्वतः शहाणा समजतोय काय?
सर्वांना इथं तीनशे रस्ते आहेत. माझा हिता हिथं शहर आहे, हिथं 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 एकदा शहर जागा झाला ना फाडून काढेन.
हा अरे तुझ्यासारखी लय आली आणि लय गेली, असल्याने बदल्या लय केले आम्ही, कळलं का?
सर तुम्ही फक्त ऑर्डर काढा त्याची, त्याला ठोकून हिथंच ठोकतो त्याला,
ए
अहो
हिथंच ठोकतो त्याला.
ह्याच्या अ- असल्या बंदुका लय आहेत आमच्याकडे, कळलं का?
अहो अहो साहेब तसं नसतं या.
हा
काय अडचण काय आहे तुम्हाला?
का वर वर विचारणार नसते ते आम्हाला.
कोण काय विचारता मग? ह्यानं रोज चपल्या चोरू द्या का?
अय तुम्ही निर्णय घेताय का मी घेऊ निर्णय? पहिला सांगा.
काय नाही, वरची ऑर्डर आली ही की झाल्याशिवाय काय नाही.
हा प तुम्ही घेताय का मी घेऊ सांगा. म्हणून त्यासाठी मी तुमच्याकडे आलो. ह्याचे लय नाटकं झालेत. आमची पोरं काय धरून हाणतोया, हा बाजार हाणतोया, हा
जयकांत उकरे तुला उकडूनच खाईन, उकडून.
ही बघा त्याची भाषा बघा, भाषा बघा.
नाटक करू नको. तो इथं मोठा असेल, बाहेर माझ्यापाशी जाय, तू माझ्या ताब्यात आहे.
हा
एकच पोलीस स्टेशन माझ्या ताब्यात आहे, त्या पोलीस स्टेशन मध्ये समोर आणून मारेन.
जरा सांगा त्याला आपण कोण आहे सांगा जरा. हा तीन वेळा राऊंड तिकडे जातोय, इकडे येतोय, तिकडे जातोय, इकडे येतोय.
माझा शेर जागा करू नका, इथला शेर जागा करू
येतोय बरोबर.
हा
नका.
अहो असं न नसतंय साहेब, वर कोण तर विचारणार असते ते आपल्याला.
मी कोण आहे ती सांगा पहिला त्याला.
अरे तू चप्पल चोर आहेस, मंदिरापुढच्या चपल्या चोरतोय, निवत चोरतोय देवाचा.
बघा मी आता मुस्काडीत लावेन हा त्याच्या, हा मुस्काडीत लावेन.
अरे असं बोलू नको तो. अहो
हा
साहेब ह्या असल्या तुमच्या दलिंद्रपणामुळे हे असे डोक्यावर चढायला लागले. ते धड दिवसात सगळ्या शहरात चोऱ्या करते, ते मारामारा करते, ते पोरी उचलते, ते काय वाटेल ते करते. ते
तुम्ही सांगा पहिला सांगतोय मी. हा माझं डोकं खराब करायचं नाही. एकदा इथं पेटलं का नाही मग कुणाचं कसं आहे ठरवलं नाही.
हिथं लावली गोळी अशी बाजूला काढीन, गोळी सांगू नकोस मला.
हा अंगाच्या कोणाला हात लावतोय? हा
फाडून काढीन, फाडून. बास खाले, बास खाले, खाली बस, बास खाले,
हा
ओ ए ए
बास खाले, खाली बस.
ओय!
ऐ, श्री-
सरांच्या पुढं म- हात उचलतोय, मस्ती आल्या काय?
साहेब सांगा, पहिला सांगतोय, अजून अजून पण सांगतोय, प्रेमाने सांगायला लागलोय. आणि आता एक फोन केला का रे पोरांना, आता हे शंभर पोरं इथं गोळा करतील. हा.
ए, कुठल्या पोरात भ्या दाखवायला कुठल्या पोरात भ्या दाखवायलाय?
ए हा हा.
फाडून काढीन फाडून. सर, तुम्ही आ- अटक वॉरंट काढताय का मी राजीनामा देऊ? देऊ का राजीनामा?
अय डोईफोडे, तुझं काय झालंय रे? हा, मी काय अंडू पांडू आहे का तुझ्याकडे येऊन बसायला इथं?
अरे बाबा, बरं का नाही, वर विचारणार नसते ते आम्हाला.
हा,
अरे काय विचारताय तुला, मला ते तर कळू दे ना. ही रोज चपला चोरतोय, निवत चोरतोय का? त्या- ग- शहरातलं काय पण चोरून नेतोय, त्याला ह्याला भ्यायचं आहे का?
डायरेक्ट ठोकायचं म्हणजे का नाही, वर आमची ठोकतेली की.
आधी मी ह्याला ठोकतो, मग कोण ठोकायचे ठोकू द्या, बघ तू त्याला.
आता उद्या माझा शपथविधी आहे, कळलं का? उद्या सकाळी सात वाजता आहे. उद्या सात वाजल्यानंतर हे ह्याचं काय करायचं माझं मी बघतो. कुठं घालायचा गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, तिकडे कुठं घालायचं तिकडे घालतो याला डोंगरात, कळलं का?
अरे तोच बोलवून घेतलाय गोव्याला मला, तोच बोलवून घेतलाय गोव्याला.
हा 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 हा.
भेलाच काय मग या चिंगमला? भेला काय चिंगमला या?
अरे चिंगम लगाय, चिंगमला समजा तुमच्या, कळलं का? हा?
माझं डोसकं फिरवू नका उगाच, एका एकाला फाडून काढीन.
हा.
सर, तुम्ही ऑर्डर करताय काय करताय मला तेवढं सांगा.
हे
तुम्हाला अय डोईफोडे, तुम्हाला तुम्हाला एकच सांगतो, ह्याला नीट राहायचं असेल तर इथे ठेवायचं, नाहीतर उद्याच्या उद्या बदली ह्याची आहे शंभर टक्के.
काय करायचं काय?
अरे मला भेटतोच काय मग?
वरनं ऑर्डर घेतली पाहिजे ना.
मी ऑर्डर काढणार मीच आहे ना, ऑर्डर मीच देणार आहे.
चिंगमला भेलास काय जयकाल?
हा,
भेटतोच काय चिंगमला?
अरे तू यार लय चिंगम बघितले आम्ही.
मग कशाला मागून घेतलं होतं, बोलून कशाला घेतलं होतास?
हा मग आरती बंद, आरती बंदूक ठेव खाली तसल्या
मला पण हेच पाहिजे होतं, तुला भीतीच पाहिजे होती नुसती, तुला नुसती भीतीच पाहिजे होती, तुला भीतीच दाखवायची आहे.
तसल्या बंदुका लय आहेत आमच्याकडे, सोड, सांगायला लागलाय आम्हाला. डोईफोडे.
सर, फायनल मला सांगा, त्याचं वॉरंट काढताय का बंदूक गोळी घालून इथे इथं इथं इथंच मारू पोलीस स्टेशनमध्ये?
आपण त्याला कसा मारायचा? बंदुकीनं मारायचा का कसा मारायचा?
ए बाबा, मला मारायचा काय विचार करायला लागला तुम्ही?
तुम्ही पोलिसाच्या इथं तीन शहर बघितलं असतील, माझा चौथा हिता हिथं ही जागा करू नको, नाहीतर फाडून खायल.
हो हा? होय डोईफोडे, मला मारायचा कुठला विचार करायला लागला तुम्ही?
ब मा ए तू गबस आहे, तुझं काही काही टाइम तुझं जिवंत आहे, काही क्षण तू या धर्तीवर बोज आहे, तुला कमी करणार आहे.
उद्या सकाळी मी शपथविधी घेणार आहे, मग तुमचं बघा काय होतं या.
ए तू गबस, तुझं का मारो गबस.
अरे थांब, हा कस हा
आता आपण ह्याला बंदुकी मारायची नाही, वेगळ्या पद्धतीने मारूया. तीन मजल्याच्या बिल्डिंगवरून ह्याला ढकलून देऊया.
एकदा काय, एक दोन तीन वेळा ढकलल्यावर मग म- मरल ती.
आ- ठीक आहे, तसं तीन वेळा ढ- ढ- ढकलू तीन तीन मजल्या बिल्डिंगवरून, म्हणजे नऊ वेळा होतंय, मरतोय, जिवंत राहत नाहीये.
ए बाबा, या बहुत ना इन्साफी आहे, असं कुठं असतंय काय?
का रे, सगळ्याला मारताना बरं वाटत होतं आणि आता.
इथं माझा अंगठा घेतला ह्याच्यावरती, ही का फाईल आहे काय आहे? तुम्ही बघा जरा.
का?